मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नरेंद्र मोदी यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये नाशिक इथं भाषणात सांगितलं होतं की "मैंने आपका प्याज खाया है", अमुक तमुक असा पिक्चरचा डायलॉग मारला होता आणि तुमच्या कांद्याला मी योग्य भाव देईल, कांद्याला सन्मानपूर्वक भाव देईल आणि कांद्याचे भाव पडू देणार नाही. परंतु त्यांच्या कृतीत आणि त्यांच्या वक्तव्यात जमीन आसमानचा फरक होता. त्यांनी त्याच्यानंतर आणि त्याच्या अगोदर सुद्धा वारंवार शेतकऱ्यांच्या शेतमालाचे आणि विशेष करून कांद्याचे भाव हे जाणून बुजून निर्यात आयात असे वेगवेगळे धोरणं आखून, त्याच्यानंतर व्यापाऱ्यांवर धाडी टाक, कुठं ED CBIच्या छापे व्यापाऱ्यांवर टाकून कांद्याचे भाव पाडण्याचं पाप केलं आणि आज कांद्याचे भाव हे अगदी 1000 रुपयाच्या आत आहे, 1000 रुपयापेक्षा कमी आहेत. आणि कर्नाटकमधला तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही तो अगोदर बघितलेलाच असेल वास्तविक, परंतु हा जो काही विजयवाडा इथला हुगळी सोलापूर रस्त्यावर नंदप्पा उद्दादा नावाचा जो शेतकरी आहे, यांनी हा या हुगळी सोलापूर हायवेवर ह्यो कांदा सगळा त्याचा 250 रुपये प्रति क्विंटल ह्या भावानं, म्हणजे अक्षरशः मातीमोल भावानं गेल्यानंतर म्हणजे त्याचं मनस्थिती अतिशय भयंकर झाली आणि त्याने नैराश्यातून हा सगळा त्याचा कांद्याच्या ज्या गोण्या आहे ह्या सगळ्या त्या हायवेवर फेकून दिलेला आहे. आणि त्या कांद्यावर तो अक्षरशः कांद्याच्या भावाबद्दल आणि कांद्याच्या उत्पन्नाला त्याला जे काही पैसे लागलेले, म्हणजे 10 वर्षापूर्वी जो कांद्याला भाव होता त्याच्यापेक्षाही कमी आज त्याला भाव मिळतोय. आणि त्या कांदा पिकवण्यासाठी त्याला जे काही निविष्ठा म्हणजे खतं, औषधं वगैरे या गोष्टी लागल्या, त्याचे भाव मात्र प्रचंड वाढलेले असं तो आपल्या व्हिडिओमध्ये सांगतोय. आणि भाव मात्र 250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाल्यानंतर त्याची मनस्थिती, तो अक्षरशः रस्त्यावर लोळतोय ते कांदे फेकून. हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि नरेंद्र मोदी यांनी जे काही आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं ते पाळलं का? आणि विशेष म्हणजे हा जो शेतकरी आहे नंदप्पा उद्दादा, हा हिंदू आहे धर्मानं, म्हणजे हिंदू शेतकऱ्यांची कशी अवस्था केलेली आहे. अब्दुल, आपण व्हॉट्सअपला मेसेज बघतो, अब्दुलला टाईट करणार, त्याचं असं करा, त्याची आर्थिक नसबंदी करा, आर्थिक नाकेबंदी करा, अब्दुलचा आर्थिक बहिष्कार करा. आणि प्रत्यक्षात मात्र नरेंद्र मोदी यांनी अब्दुल सोडून मात्र नंदप्पा हा जो हिंदू शेतकरी आहे किंवा तमाम हिंदू शेतकरी असतील यांची अवस्था कशी केलेली आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता.